ओमकार शिवाजी लंगडापुरे. मी इत्यादी नववी या वर्गात शिकतो. आमच्याजवळ एकूण 8 एकर शेती आहे. त्या 8 एकर शेतीमध्ये आम्ही 5 एकर शेवगा लावलेला आहे. या शेवग्यासाठी खर्च आलेला आहे जवळपास 1,80,000 रुपये जवळपास खर्च आहे आणि याचं उत्पादन जवळपास 8 ते 7 लाख रुपये असतं. आणि याला खूप खर्च म्हणजे फवारणी, आंतरमशागत म्हणजे फवारणी असतं, वक्कर असतं, लागवड खूप असतं, पॉकेट आणावं लागतं, बियासाठी खर्च लागतो आणि याला पाण्याची सोय करावं लागतं. आणि माझ्या वडिलांना मी मदत करतो आणि यात आम्हाला खूप फायदा होतो. माझे वडील एकले असल्यामुळे मी त्यांना मदत करतो आणि अशा प्रकारे आम्ही वर्षातून 7 ते 8 लाख रुपये उत्पादन काढतो आणि जवळपास अजून याच्यापासून उत्पादन निघेल अशी आमची अपेक्षा आहे. आणि या वारं वादळामुळं आणि पावसाचा भरोसा, पाऊस पडल्यानंतर हा शेवगा म्हणजे या शेवग्याला डिंक लागतं, त्यामुळे आमचा शेवगा जवळपास बेगीच खराब होतो. त्यामुळे आम्ही शेवग्याला जास्त वेळ ठेवत नाही. जवळपास आम्ही 5 ते 6 वर्ष झालं हा पीक ठेवत आहोत. दरवर्षी वेगळं म्हणजे दरवर्षी वांगा असंच काकडी यात पीक आंतरपीक घेऊ शकता. माझ्या महाराष्ट्रातील तरुण भावनांना मी एवढीच प्रार्थना करतो की सगळ्यांना शेती सगळ्यांना अवघड वाटतं, पण शेती जशी दिसते तशी अवघड नसते. शेती ही खूप फायद्याची आहे.